राज्यभरामध्ये चर्चेत असलेलं Vaishnavi Hagawane प्रकरण, याच्यामध्ये सासू, तिची नणंद यांना अगोदरच अटक केलेलं होतं, परंतु या प्रकरणाच्या 8 दिवसानंतर पुण्यामधून rajendra hagawane आणि शशांक हगवणे म्हणजेच वैष्णवीचे सासरे आणि नवरा ह्या दोघांना अटक केलं. शुक्रवारी सकाळी ह्या दोघांना अटक करण्यात आलं. याच्यासाठीचे आदेश हे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी पोलिसांना दिलेले होते आणि त्यानुसार कारवाई करून या दोघांना तातडीने अटक करण्यात आलं. हा संपूर्ण घटनाक्रम बघत असताना एक नाव सातत्यानं चर्चेत येत आहे आणि ते म्हणजे निलेश चव्हाण. तर निलेश चव्हाण हा आहे कोण आणि याचं ह्या प्रकरणाशी काय संबंध, हा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रियांका, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर आता आपण पाहूयात की हा निलेश चव्हाण जो आहे तर त्याचे ह्या प्रकरणाशी काय संबंध आहे. तर वैष्णवीचं 11 महिन्यांचं बाळ होतं, ते धड ना हगवणे परिवाराकडे होतं ना कसपटे परिवाराकडे होतं. तर हे बाळ घेऊन निलेश चव्हाण फरार झालेला होता. हे बाळ निलेश चव्हाणकडे होतं. आता निलेश चव्हाण आहे कोण हे बघून निलेश चव्हाण याच्याबद्दल सुद्धा असं सांगण्यात येतं की तो त्याच्या बायकोवर सुद्धा खूप छळ करत होता. त्यानं त्याच्या रूममधल्या फॅन, AC याच्यामध्ये स्पा कॅमेरे लावलेले होते आणि त्या कॅमेऱ्यामधनं तो त्यांचे जे शरीर संबंध यायचे त्याच्या बायकोबरोबरचे तो रेकॉर्ड करायचा आणि असे अनेक मुलींचे व्हिडिओज त्याच्याकडे आहेत. असं सगळं असून देखील त्याच्यावरती गुन्हे दाखल होऊनसुद्धा त्याच्यावरती कारवाई करण्यात का नाही आली हे सगळं आपण जाणून घेऊयात. तर निलेश चव्हाण हा वैष्णवीचे पती शशांक आणि करिश्मा हगवणे यांचा अतिशय जवळचा मित्र. शशांक आणि करिश्मा हगवणे यांचा म्हणजे शशांक हगवणे याचा बिझनेस पार्टनरसुद्धा होता असं सुद्धा ह्या चव्हाणबद्दल सांगण्यात येतं. आता निलेश चव्हाण ह्याचं ऑफिस कर्वेनगरला होतं. काही माध्यमांनुसार ज्यावेळेस वैष्णवीला तिच्या सासरकडून त्रास व्हायचा त्यावेळेस कसपटे परिवार ज्यावेळेस यांच्याकडे येत होतं बोलणी करायला, त्यावेळेस यांची जी भांडणं आहेत ती कर्वेनगरच्या निलेश चव्हाण याच्या ऑफिसमध्ये सोडवण्यात येत होती असं सुद्धा सांगण्यात येतं. कर्वेनगरमध्ये निलेश चव्हाण याच्या वडिलांच्या नावावरती 3 फ्लॅट्स आहेत. त्यांचा रिअल इस्टेटचा बिझनेस आहे, त्याचबरोबर पोकल्यांचा सुद्धा ह्यांचा व्यवसाय आहे. हे सगळं पाहता निलेश चव्हाणचं कुटुंब हे सधन कुटुंब आहे एवढं आपल्याला समजतं. ज्यावेळेस 16 मेला वैष्णवीचा मृत्यू झाला त्यावेळेस तिचं 9 महिन्याचं बाळ हे ना तर हगवणे कुटुंबाकडे होतं ना तर कसपटे कुटुंबाकडे होतं. आता हे बाळ निलेश चव्हाण याच्या घरी आहे असं कसपटे कुटुंबाला समजलं. बाळ सारखंच रडतंय म्हणून हे असं समजल्यानंतर कसपटे कुटुंब निलेश चव्हाणच्या कर्वेनगर येथील फ्लॅटमध्ये गेले आणि तिथं त्यांनी बाळ आम्हाला द्या अशी विचारणा केली असता त्यांना बंदुकीचा धाक दाखवून धमकी देण्यात आली की हे बाळ तुम्हाला भेटणार नाही, ह्या बाळाचा आणि तुमचा काही संबंध नाही, बाळ पाहिजे असेल तर कोर्टात जा, अशी तक्रार वैष्णवीच्या वडिलांनी केलेली आहे. या प्रकरणात राज्य महिला आयोग आणि राजकीय नेत्यांनी हस्तक्षेप केल्याच्या नंतर निलेश चव्हाण यांना ते बाळ एक अज्ञात फोन आला आणि कसपटे कुटुंबाला बाणेर हायवेवरती एका अज्ञात व्यक्तीनं ते बाळ सोपवलं असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. आता ह्यांना बंदुकीचा धाक दाखवला याबाबत पोलिसांमध्ये तक्रार केलेली आहे आणि निलेश चव्हाण याच्यावरती गुन्हासुद्धा दाखल केलेला आहे. तक्रार केल्यानंतर निलेश चव्हाणचं शस्त्र जप्त करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे, परंतु त्याच्यावरती बाळाचं अपहरण केलेला किंवा जबरदस्तीने डांबून ठेवण्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. कसपटे कुटुंबाची अशी इच्छा होती की निलेश चव्हाणवरती बाळाचं अपहरण किंवा त्याला जबरदस्तीने डांबून ठेवल्याची सुद्धा गुन्हा दाखल करण्यात यावा. आता हा निलेश चव्हाणवरतीचा पहिला गुन्हा आहे का, तर नाही. याच्या अगोदरसुद्धा निलेश चव्हाण याच्यावरती अनेक गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. 2018मध्ये निलेश चव्हाण ह्याचं लग्न झालं होतं. 2019मध्ये त्याच्या बायकोला त्याच्या घरच्या सिलिंग फॅनमध्ये काहीतरी वस्तू अडकवलेली आहे असा संशय आला. याच्यावरती तिनं तिच्या नवऱ्याला विचारणा केली असता तिच्या नवऱ्याने उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यानंतर दुसऱ्या महिन्यामध्ये म्हणजेच फेब्रुवारी महिन्यामध्ये तिला एसीमध्ये काहीतरी संशयास्पद वस्तू लटकवल्याचा संशय आला. याबाबतसुद्धा तिनं नवऱ्याला विचारणा केली. त्यावेळेससुद्धा नवऱ्याने उडवाउडवीची उत्तरे दिले, परंतु तिच्या मनात हा गदारोळ होता की हे काय आहे. एक दिवशी तिनं तिच्या नवऱ्याचा लॅपटॉप चेक केलेला असता तिला धक्काच बसला. त्याच्यामध्ये निलेशनं त्याच्याच बायकोसोबत केलेले शारीरिक संबंधाचे व्हिडिओ रेकॉर्ड केलेले होते. सिलिंग फॅन आणि एसीमध्ये दुसरं काही नसून स्पाय कॅमेरे होते. त्याच्या थ्रू निलेशने आपल्या बायकोसोबतचे संबंध रेकॉर्ड केलेले होते. त्या लॅपटॉपमध्ये तिला आणखी मुलींसोबतसुद्धा निलेशचे असलेले संबंध आढळून आले. याबाबत तिनं जेव्हा नवऱ्याला विचारलं तेव्हा त्यानं चाकूचा धाक दाखवून तिला धमकवलं. नवऱ्याने धमकवल्यानंतर निलेशच्या बायकोने निलेशच्या आईवडिलांना, घरातल्या इतर सदस्यांना हा प्रकार सांगितला, परंतु घरातल्या इतर सदस्यांनीसुद्धा मुलाची बाजू घेतली आणि सुनेचा छळ चालूच ठेवला. या प्रकरणामध्ये निलेश चव्हाणने याच्यापुढे सुद्धा त्याच्या बायकोचा छळ हा चालूच ठेवला. त्यानंतर 2022मध्ये त्याच्या बायकोनं घर सोडलं आणि वारजे पोलीस स्टेशनमध्ये निलेश चव्हाण याच्या विरोधात गुन्हा दाखल केला. त्यावेळेस तिनं लॅपटॉपमध्ये असलेले सर्व आक्षेपार्ह व्हिडिओ पोलिसांना दिले, परंतु तरीसुद्धा इतका गंभीर गुन्हा असूनसुद्धा पोलिसांनी त्याला अटक केली नाही. त्या निलेश चव्हाण यानं पुणे सत्र न्यायालयामध्ये जामीनपूर्व म्हणजे अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला. सत्र न्यायालयाने तो अर्ज फेटाळला, तरीसुद्धा पोलिसांनी निलेश चव्हाण याला अटक केली नाही. निलेश चव्हाण याच्यावरती ड्रंक अँड ड्राईव्ह ही सुद्धा केस आहे. त्यानंतर आता 2022मध्ये त्याच्या बायकोने त्याच्यावरती नोंदवलेला गुन्हासुद्धा दाखल आहे. आता कसपटे परिवाराला धमकवल्याबद्दलसुद्धा त्याच्यावरती FIR आहे. एवढं सगळं होऊनसुद्धा निलेश चव्हाण ह्याला अजूनसुद्धा अटक करण्यात आलेली नाही. एवढ्यातच rajendra hagawane आणि त्यांचा मुलगा सुधीर हगवणे यांना अटक करण्यात आलेली आहे. परंतु निलेश चव्हाणला इतके गुन्हे दाखल असूनसुद्धा अजूनसुद्धा अटक करण्यात आली नाही. याच्या मागे त्याचे राजकीय नेत्यांचा काही दबाव होता का, हे सुद्धा आहे. आणि तुम्हाला पुणे पोलिसांबद्दल काय म्हणायचं आहे? खरंच पुणे पोलीस हे पैशावाल्या लोकांना सतत पाठीशी घालतं का, त्याची पाठराखण करतं का? ज्याच्याकडे पैसा आहे त्याला पुणे पोलीस प्रोटेक्शन देतं का अशा गुन्ह्यांबाबत? त्यांना समजावून सांगत नाही का? कायदा हा फक्त गरिबांसाठीच आहे का? असे अनेक प्रश्न ह्या केसमधून उद्भवतात. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.